सगळी बॅग भरली पूर्ण. आज एक तारीख आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या चॅलेंजला सुरुवात झाली आजपासून. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट आपल्याला तीनशे पासष्ट दिवस घालायचे आणि बारा ज्योतिर्लिंग आणि चारीधाम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पायात चप्पल नाही, बूट नाही, काही नाही. तर आपण आज एक तारखेचं चालू आहे आपण फिरायला. फिरायला म्हणजे देवाला चालू आहे. तर आपण
चार्जर दोन्ही घ्यायचे.
हो, दोन्ही चार तारखे दोन ज्योतिर्लिंग होणार आहेत आपले. एक ओमकारेश्वर आणि एक महाकालेश्वर, म्हणजे उज्जैन आणि खंडोबापाशी ओमकारेश्वर एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये हे दोन ज्योतिर्लिंग आहेत. तर तर आपण आता निघणार आहोत. किती खर्च येईल, कुठं राहायचं, या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बस, अजून काही नाही. आवडलं का सगळं?
हे प्लसमध्ये टाका.
कोणतं? याच्यामध्ये माईक आहे आणि याच्यामध्ये ब्लूटूथ, म्हणजे माईक लावून आपल्याला बोलता आलं पाहिजे. हे ब्लूटूथ एखाद्या काय आता काय राहिलं ग? आता तुझं आवर पटकन, तुझं आवर पटकन. हा पावणे आठ वाजलेत. सकाळी सकाळी मी साडेचार वाजता आम्ही दोघं पण उठलो होतो, मी आणि शुभांगी. सर्व काम आवरलेत. वांग्याची भाजी, पोळ्या, चटण्या बिटण्या जे काय लागतं ते आपल्याला सोबत सर्व घेतलंय.
हे लॉक लावलं ना त्याला लक्षात ठेवायचं, नाहीतर देशील लॉक लावून नाही राहणार लक्षात.
काय असं का?
त्याला
ड्रेस चांगला वाटायला का?
छान वाटायला.
हां
सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हां. आणि व्हिडिओ आता इथून पुढं रोज व्हिडिओ येणार आहेत.
तुमचं
तर व्हिडिओ कसे बनवायचे किंवा ब्लॉग ब्लॉग कसे बनवायचे थोडं शिक जरा, ठीक आहे?
नवीन वर्ष सुखाचं जावो.
ए, ए, ए सागर काय करणार ते? अरे लॉक करू नको, लॉक झालं ना तर पुन्हा होणार नाही चालू. तुझं लॉक विसरला ना पुन्हा निघणार नाही ते, माहिती आहे का? चल चष्मा घे बरं माझा. व्हिडिओ कंटिन्यू करा. <laughs> चपलीचं काम संपलं, आता चप्पल फेकून द्यायची नाल्यामध्ये. हे बघ तुझ्या समोरच फेकायला. आता
हा घे. हा बसू दे मग.
खाय ना चिप्स, हात दाखवाले.
चिप्स नाही, बिस्किट खायला.
बिस्किट खा मग, त्यांना तू का खाला?
ती कोणत्या सिटीमध्ये येते, ए का बी मध्ये? मी काय विचारलं नाही, कारण मला लागतच नाही तेवढं विद्यार्थी तेवढंच नाही. पण मला ते सांगू लागला आम्ही
त्याच्यासाठी मी नाही का काही बोलू लागत नाही, असे लेकरं करतात म्हणून.
पण किती वेळ झाला खायला बिस्किट आणि चिप्स मला? ए खाली उतर सान, गाडी येईन बरं तिकडून. सागर खाली पडशील, उतर. इकडं क्रॉसिंग आहे वाटायला इथं येणार रे? आता पोचलोय मनमाड स्टेशन. आता मनमाडून जायचंय. आता मनमाड स्टेशनला आलोय. आता मनमाडून खंडवाला जायचंय, मध्य प्रदेश. आणि खंडवा उतरल्यानंतर अं, ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग तिथून सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. तर अं, सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगरहून मनमाडला आलोय. मनमाडून आता खंडवा, खंडवा झाला की लगेच ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. आली का?
हाँ, सुतो ना
उनको आराम करा तो बेचारा बड़ा कष्ट
गमछा बिछा के अंदरे बैठ जाए, अपन आराम से सुतल।
आम्ही रात्री आठ वाजता ओमकारेश्वर पोचलो आणि पोचल्यानंतर थोडंसं थोडंसं फिरायला गेलो तिकडं, मंदिर वगैरे बघितलं ओमकारेश्वरचं बाहेरून. आणि नंतर ही रूम केली होती. आणि या रूमचं तुम्हाला सांगतो मी आठशे रुपये भाडं घेतलं. सध्या कसं आहे, हे नवीन वर्षाचे सीझन चालू असल्यामुळं आठशे रुपये भाडं घेतलं त्यांनी. आणि नॉन सीझनमध्ये आले ना तर भाडं कमी आहे, पाचशे सहाशे रुपये एका रूमचं भाडं आहे. तर आम्हाला बघा ना तुम्ही, सकाळी आम्ही आठ वाजता निघालतो छत्रपती संभाजीनगर घरून, तर नंतर मनमाडला आलो, मनमाडून खंडवा, खंडवा ते ओमकारेश्वर असा आम्हाला टोटल खर्च आला बघा तुम्हाला सांगतो मी, भाड्यामध्ये नऊशे रुपये लागले टोटल दोघांचे. ट्रेननं आलो आम्ही, भाड्यामध्ये नऊशे आणि बाकी दोन तीनशे रुपये खर्च आला असेल पोरांचा, कारण पोरं ट्रेनमध्ये हे घ्या ते घ्या चालू असतं त्यांचं. आणि आठशे रुपये रूमचे, असा बाराशे आपलं सॉरी दोन हजार रुपये खर्च आला आतापर्यंत. आज दोन तारीख आहे, हा व्हिडिओ मी लगेच टाकतोय, आता अपलोड करतोय. आता आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे समजा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तर आज आम्ही आहे ना पूर्ण ओमकारेश्वरचं दर्शन, मंदिर दोन तीन ठिकाणी फिरणार आहोत, दर्शन घेणार आहोत आज. आता सकाळचे पाच वाजलेत, नेमकाच मी आत्ताच जस्ट अलार्म बंद केला आहे. हे बघा पाच वाजून सहा मिनटं झालेत. बाकी रूम आहे बघा, चांगली रूम आहे, एकदम मंदिराच्या पशीच रूम असे, एकदम बाजूला मंदिराचा रूम आहे. बाकी आता आंघोळ वगैरे करायची, निघायचे. पण म्हणलं चला काल काय आल्यावर नंतर व्हिडिओ जेवण वगैरे केलं आणि आराम केला, कारण का प्रवास केला होता त्याच्यामुळे व्हिडिओ रात्री बनवला नाही. म्हणून सकाळ सकाळ आता मस्तपैकी व्हिडिओ बनवतो, लगेच अपलोड पण करतोय. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि बऱ्याच लोकांना वाटलं कुठं गेलाय कुठं गेलाय, कोणाला सांगितलं नाही ना आम्ही. तर फायनली ओमकारेश्वरला आलोय, खूप छान वाटते, एक्सायटेड वाटते. नवीन वर्षाची सुरुवात आपण केली. पहिलं ज्योतिर्लिंग आपण ओमकारेश्वर केले, कारण का मला आहे ना पहिल्या सोमनाथला जायचं होतं, पण सोमनाथला जाणं झालं नाही, कारण का थोडंसं लांब असल्यामुळं आणि बजेट पण नव्हतं एवढं. म्हणून मग आपण दोन ज्योतिर्लिंग करणार आहोत. कुठले? एक ओमकारेश्वर आणि जवळच उज्जैन आहे, उज्जैन पण करायचे. आज आता दिवसभर इथं, आजचा आमचा दिवस इथंच जाईल. संध्याकाळचं मग आम्ही इथून तुम्हाला सांगेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता आंघोळ वगैरे सगळ्यांचा आवडतो हळूहळू हळूहळू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला तर लाईक करा. बाकी रूम पहा मस्त आहे, थोडंसं बाहेर दा बाहेरचं दाखवतो तुम्हाला.
हे हा ना मंदिराकडे जातो रस्ता, हा समोर आहे ना मंदिराकडे जातो. बाकी बघा भक्तांची भीड चालूच आहे. हे सर्व इकडे रूमाच आहेत पूर्ण वरती, काही धर्मशाळा आहेत. हा उठा रे चला. काही लोक आले होते, त्यांना वाटलं मीच घराचा मालक आहे काय म्हणून आवाज देऊ लागले. आलो रूममध्ये. <laughs> चला बाकी बघा रूम कशी आहे. रूम खूप छान आहे आणि सीझन नसलं ना तर सहा पाच सहा हजार रुपयामध्ये तुम्हाला ही रूम भेटून जाईल. सध्या सीझन असल्यामुळे नवीन वर्षाचं. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये ना, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये समजा आता आज मी आप शूट करीन, दर्शन घेईन सगळं, नर्मदा नदी खूप छान आज दर्शन होणार आहे आमचं. चला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लेकराला उठवतो आता थोड्या वेळाने.